आहोत गिरनार मधील दातार पर्वत येथे.
गोरखनाथांचा वास असलेली ती ती सहाशे पायऱ्या वरती चढून जावं लागते.
हम्म
जय गिरनारी.
जय गिरनारी, जय दातार. समोर तिथे दर्शन आहे. दर्शन घेऊन झालं की आपण इथे जरा वेळ आराम करायचा. ही अशी आपल्याला दरी उतरून तिथून असं तिकडे होतो ते Datar parvat. तिथून आपल्याला असं आता दोरीच्या साह्याने वरती जायचंय. आदेश. जय गिरनारी, जय दातार.
त्याच्यामध्ये दांडी.
जय गिरनारी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, आपण दत्त शिखर चढून दहा हजार पायऱ्या चढून दत्तगुरू महाराजांच्या पादुकांचे दर्शन घेतलं. खूप छान असं दर्शन झालं आणि क्लायमेट एवढं चांगलं होतं ना, असं वाटत होतं की आम्ही स्वर्गातच चाललो. काय माने, खूप छान असं क्लायमेट होतं.
एक नंबर, एक नंबर.
तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही जाणार आहोत गिरनारमधील दातार पर्वत येथे. दातार पर्वतावर नवनाथ महाराज यांची अखंड धुनी तिथे चालू आहे. तर आपण त्या धुनीचा यावेळेस दर्शन घ्यायला जाणार आहोत. तर त्या दातार पर्वताला साडेतीन हजार पायऱ्या आहेत. तीन हजार पायऱ्या गेल्यावर तिथे एक पीरबाबांचा दर्गा आहे आणि नंतर मग तो क्रॉस करून आपल्याला पाठी डोंगराच्या भागातून त्या नवनाथांच्या धुनींच्या इथे जावं लागतं. ते तुम्हाला समजेलच. तर चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता वाजलेत बरोबर सकाळचे सात वाजून वीस मिनिटं झाली आहेत आणि आज तारीख आहे दोन तीन आज तीन तारीख आहे, तीन नोव्हेंबर.
तीन तीन तारीख.
आता माझ्यासोबत आहेत माने, आमचे सहकारी, आणि बाकीचे कोण कोण आता माझ्याबरोबर आहेत ते तुम्हाला नंतर मी त्यांची ओळख करून देतो. चला तर मग दातार पर्वताचं आपण दर्शन घेऊया. जय गिरनारी, जय गिरनारी.
जय गिरनारी.
तर मंडळी आपण आता दातार पर्वत इथे जायला निघतोय. तर माझ्यासोबत आता बघा रियांश आहे, माने साहेब आहेत, आपले वेदक साहेब आहेत, प्रवीण आहे आणि आपले नरेंद्र साहेब आहेत.
गोरखनाथांचा वास असलेली ती ती सहाशे पायऱ्या वरती चढून जावं लागते.
हम्म
पण आज पण प्रत्यक्षात तिकडे हिंदू मुस्लिम ऐक्यताचं प्रतीक मानलं जातं आणि गोरखनाथ महाराज नेहमी तिकडे वास्तव्यात असतात. त्याच्या पुढे वरती अर्धा तास फार कमी लोक जातात, खूप रेअर आहे असं, म्हणजे रेअर असं म्हणता येणार नाही, पण थोडासा कठीण प्रवास असून तो वरती अर्धा एक तास चालत गेले की तिकडे महाराजांचं धुनी आहे, ते त्याचा पण तुम्ही अवश्य लाभ घ्या.
आणि गिरनारमध्ये आलात तर नक्की एकदा तिकडे दातार पर्वताला जाऊन त्याचं दर्शन.
किरण हो किरण करता.
तर मंडळी हे बघा, आता आमचं प्रेरणाधाम आश्रम आहे आणि तिथूनच आम्ही अशी बाहेर टमटम केली आहे. तर इथे बाहेर अशा टमटम उभे असतात. तर आम्ही आता चाललोय दातारला. तर येऊन जाऊन आमचे सातशे रुपये घेतले त्यांनी, रिटर्नला सातशे रुपये. कितना किलोमीटर आहे?
दस या दस ग्यारह किलोमीटर.
अच्छा, दहा ते अकरा किलोमीटर दातार पर्वत आहे इथून. आपण आता टमटम केले. तर आपल्यासोबत आता एवढी सगळी मंडळी आहेत आणि तिकडे गेल्यावर आपण दातार पर्वत चढू आणि वरती धुनींचं दर्शन घेऊ.
आपण आता दातारच्या ह्याच्यात एंट्री करतोय. तर ही पहिली तुम्हाला अशी कमान लागते बघा दातारची. मग आपण आता इथून आतमध्ये दातारसाठी जातो. इथून दोन किलोमीटर लागतं आपल्याला दातार. हा दातारचा गेट आहे, इथून आपल्याला दोन किलोमीटर लागतं दातार. आणि आता हे पूर्ण एरिया जंगल एरिया आहे. इथे इथे आपल्याला डिअर वगैरे असतात इथे उभी अशा साईडला पुढे गेल्यावर असले तर दाखवीन मी. आता लास्ट टाइम आम्ही आलेलो ना तेव्हा इथे सगळ्या डिअरचा एक कळपच होता, तर आम्ही त्यांना उतरून असं आमच्याकडे होतं ते खायला दिलेलं, पळत पण नाही ते आपल्याला बघून. आता असेल तर मी तुम्हाला दाखवीन. आणि इथे आल्यावर आता ही प्लॅस्टिकची बॉटल वगैरे आपल्याला घेऊन जाऊन देत नाही. ॲक्च्युली बरं आहे ते, प्लास्टिक अडवा जीवन वाचवा, चांगलं आहे. तर हे बघा मंडळी, समोर दिसतंय ते आपल्याला आता datar parwat आलेला आहे. पुढे जाऊन बघूया आपण. हे बघा आता समोरच datar parwat आहे. आपण आता तो चढूया. गोरखनाथांची धुनीला आपण जाऊन आता नमस्कार करूया.
हम्म. जय गिरनारी,
जय गिरनारी, जय दातार.
जय दातार.
तर आता इथे पण दातार पर्वतावर पण डोली व्यवस्था केलेली आहे. कितना चार्ज लेतो भैया डोली?
वहाँ से बुकिंग कराना पड़ता है गिरनार जी।
गिरनार जी से बुकिंग करना पड़ता है. कितना चार्ज है सर?
आठ हजार नौ हजार जैसा वजन।
आठ हजार नऊ हजार. अच्छा, अपना पीर बाबा दर्गा तक. तशी डोली पण आता इथे सुरुवात झाली आहे, पण यांनी सांगितलं तुम्हाला गिरनारच्या इथून बुकिंग करावी लागेल. आठ ते नऊ हजार रुपये घेतात. ठीक आहे, आता आम्ही चार वर्ष अगोदर म्हणजे एकवीसमध्ये आलेलो तेव्हा डोली वगैरे काय नव्हतं. आता तुम्हाला डोलीची सोय आहे, आठ ते नऊ हजार रुपये. ठीक आहे, बाकी या पायऱ्या बघताय तुम्ही, अशा तीन चार स्टेप चढल्यावर परत अशी थोडीशी सपाट जागा आहे प्लेन, आणि नंतर परत पायऱ्या आहेत. एवढं काय दमायला होत नाही इथे. ठीक आहे, चलो जय दातार. तर आपण आता अकराशे पायऱ्या आपण आता चढून आलोय. तर इथे आपल्याला वरती असा छोटासा दर्गा लागतो आणि हे एक असा छोटासा खाण्यापिण्याचा स्टॉल लागतो. ते आहे बघा इथे लिहिलंय पायरिया अकराशे, अकराशे पायऱ्याला. तर इथे पाण्या वगैरेची व्यवस्था आहे, खाऊन खाणं पिणं वगैरे पण आहे आणि इथे बसायला व्यवस्थित जागा आहे. हे बघा, आता आपल्याला इथून सरळ परत वरती चढायचे. अकराशे आत्तापर्यंत झाल्यात. आता इथे आम्ही पाण्याच्या बाटल्या भरून घेतोय.
आणि इथे दातार पर्वतावरती चालायला आहे ना असा प्लेन रस्ता पण आहे, चढण आणि पायऱ्या पण आहेत. हा जो रस्ता आपल्या स्टार्टिंगपासून ते वरती एंडपर्यंत आहे.
आणि गाडीपासून पण तिथे
तर तुम्हाला पायऱ्या चढायच्या असतील तर पायऱ्याने जायचं, नाहीतर ही चढण प्लेन चढायची असेल तर तुम्ही या रस्त्याने चढू शकता.
आणि आणि मध्ये मध्ये त्या साईडला पण रोड येते, तिथून आपण जेव्हा स्टार्ट करतो तेव्हा तिथून आपण गाडी पण घेऊन येऊ शकतो.
हां, वरतीपर्यंत गाडी पण गाडी जाण्यासाठी ॲक्च्युली बनवलं आहे. वरती काय खाण्यापिण्याचं सामान वगैरे न्यायचं असेल, राशन पाणी, त्यासाठी. आता आपण थोडं चढण चढूया. चला, तर आपण आता दातार पर्वत चढतोय. आता आपण शेवटच्या टप्प्यात आहे. तरी आता आपले फॅमिली मेंबर भेटलेत. नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार, जय गिरनारी.
जय गिरनारी, जय दातार. नाव काय?
माझं अश्विनी राकेश वांगणकर,
तुम्ही कुठून आले?
सुनीता आव्हाड.
तुम्ही
आम्ही
मुंबईहून, अ, भायखळ्याला.
मुंबईला कुठे राहता?
मी कल्याण.
ओके, ब्लॉग बघतात आपले, मदत झाली ब्लॉग बघून.
अरे खूप मदत, तुझेच ब्लॉग बघतो आम्ही, अ, परिक्रमेचा, गुरुशिखर, आणि आता ना हे चौथं वर्ष आहे, म्हणजे तेव्हापासून आम्ही तुझे ब्लॉग बघतोय, फॉलो करतोय.
हां, ओके, हां हां, बरोबर बरोबर.
तुझा ग्रुप असतो ना पूर्ण, बरोबर ना? सगळं बघतो आम्ही, तुझा ब्लॉग बघूनच हे सगळं करतोय आम्ही.
ओके ओके, धन्यवाद. तेवढेच आपलं म्हणजे माझं तेच असतं की
आणि ऍक्च्युली परिक्रमाचं अपडेट पण हिला
ते तुझ्यामुळे चाललेलं आहे.
बघ. Okay okay, thank you.
दातारचं पण दातारचं पण Idea कदाचित हिला आलेली.
Thank you दादा, thank you so much. तुझ्यामुळे चालले दादा.
Okay,
आणि आता आमचं जस्ट दातार करून झालं, आम्ही चाललो, आता हे जातील.
झालं झालं, ठीक आहे, ठीक आहे. ओके ओके, आपलं तेच मोटिव्ह असतं की आपण व्हिडिओ बनवतो, लोकांना तेवढं कळलं पाहिजे, सोपं समजावं म्हणून मी आपण सोप्या भाषेत आपण सांगतो माहिती तर.
खूप छान असतात तुझे व्हिडिओज, खूप म्हणजे खूप. Thank you तुला, thank you.
okay, ठीक, thank you.
Jai Girnari.
हो, जय Girnar, जय गिरनार. तर मंडळी या बघा, आता आपल्याला तिकडे समोर तो डोंगर दिसतोय ना, तो बघा आता आता कॅमेऱ्यात आपल्याला पूर्ण दिसत नाही आहे. तो वरती डोंगरावर ते बघा, ते आपल्याला झेंडा दिसतोय ना खांब, हा ते बघा, तिथे गोरक्षनाथांची धुनी आहे. तिथे नवनाथ अदृश्य स्वरूपात येऊन धुनी पेटवून सकाळी जातात असं इथे म्हटलं जातं. तर आपण आता तिथपर्यंत जाणार आहोत, वरती टॉपपर्यंत. पहिला आपण खाली ते पीरबाबांचा दर्गा आहे, तिकडे थोडा वेळ दर्शन करून नंतर मग वरती चढायला सुरुवात करूया. तेव्हा तिथे ते व्हाईट कलरची बिल्डिंग दिसते ना, तिथे ती दर्गा आहे. ते बघा, ते येल्लो व्हाईट दिसतंय ना, ती दर्गा आहे. आणि तिथून असं चालत जाऊन आपल्याला तिथे वरती धुनीजवळ जायचं आहे. नमस्कार, स्वामी समर्थ.
नमस्कार, स्वामी समर्थ.
दमले?
नाही जमलो ना, असंच जरा एन्जॉय करतोय.
या या, ठीक आहे. स्वामी समर्थ. बघा आता इथून आता ते गोरक्षनाथांच्या धुनीचा जो आपण झेंडा बघत होतो ना, तो दिसत पण नाही, पूर्ण ढगांमध्ये गेलाय, धुक्यामध्ये गेलाय. बघा कसला नजारा दिसतोय, एक नंबर. चला आता आपल्याला तिथे वरती जायचंय. ती बघा तिथे लोक दिसतात, चढतायत ते. तिथून आपल्याला असं वरती जाऊन तिथे जायचंय. हे बघा इथे. चला अजून आपल्याला अर्धा तास लागेल तरी. जय गिरनारी.
क्लायमेट आता मस्त झालंय. मगाशी ऊन होतं तसं थोडं गरम होत होतं, पण आता इथे आम्ही पायथ्याशी आलोय ना, खूप छान वाटतंय, थंड वाटायला लागलंय, बरं वाटतंय. तुम्ही गिरनारला नक्की आ, तुम्ही गिरनारला आलात तर नक्की दातार पर्वताला भेट द्या. आणि इथून वरतून आहे ना गिरनार पर्वत म्हणजे आपलं दत्तशिखर कसं दिसतं ते पण तुम्हाला दाखवतो. खूप छान दिसतं, खूप छान. चला, जय गिरनारी, जय दातार. हे बघा, आपण आता ऑलमोस्ट पोचलोच आहे. इथून नजारा बघा काय सुंदर दिसतो. आता हे धुकं असेल ना तर आपल्याला दत्तशिखर दिसणार नाही. बघूया आता आपण वरती जाऊन. बाकी हे बघा, आपण आता एवढं वरती चालत आलो, समोर दिसतोय डोंगर, एवढी धुकं आहेत ना, मस्त दिसतंय सॉलिड. डोळ्यांनी बघाल ना अति सुंदर. हे बघा ढग कसे प्रवास करतात बघा. चला आता आपण तिकडे वरती जाऊया. हे बघा आपण पोचलोय. आता वरतून नजारा बघा कसा दिसतो. आणि ते त्या साईडला एकदम दिसतंय ना ती जुनागड सिटी. वाव, हे बघा ही दिसते ती जुनागड सिटी. आणि आपण तिथून आपण खाली आलो, खालून तिथे आलो वरती. हा हा हा, एक नंबर. चला आता आपण जाऊया. हा हे बघा, आपण आता इथून असं वरती इथे आतमध्ये प्रवेश करायचा. वरती दर्शन घेऊन आलात ना मग परत आपण खाली येऊन असं इथून समोरून आतमधून पाठीमागे जाणार. दाखवतो तुम्हाला नंतर. चला, जय गिरनारी. हे बघा आपण आता पीर बाबा दरवाजाच्या इथे आलोय. त्याचा नमस्कार करू. इथे महाप्रसाद असतो जेवायला, जेवायची व्यवस्था इथे असते. आता इथे आपल्या अगोदर आलेले थांबले असतील. हे बघा इथे जेवणाची व्यवस्था असते महाप्रसादाची. आता आपण तिथे समोर तिथे दर्शन आहे, दर्शन घेऊन झालं की आपण इथे जरा वेळ आराम करायचा दहा पंधरा मिनिटं, नंतर मग दोन्हीकडे आपण प्रस्थान करूया. जय गिरनारी. हे बघा बघा आपण आता इथे वरती टॉपला आलोय. खालून ही आपल्याला व्हाईट कलरची बिल्डिंग दिसत होती मगाशी, आपण तिथे होतो खाली. आता खालचा रस्ता पण दिसत नाहीये. बघा इथे तुम्हाला दाखवतोय बघा, आपण मगाशी तिथे हा पायरी मार्ग दिसतोय ना, तो पायरी मार्ग आहे. आणि इथे वरती समोर आपल्याला तिथे या साईडला आपलं दत्तगुरु शिखर दिसतं, पण ते आता धुक्यामुळे अजिबात काही दिसत नाही. नाहीतर इथून आपल्याला स्पष्ट धुकं दि-, इथून आपल्याला स्पष्ट दत्त शिखर दिसतं. पण आता एवढं धुकं आलंय ना, हा हा एक नंबर वातावरण झालंय. चला आता आपण धुनीकडे प्रस्थान करूया. आज गोरक्षनाथांचा प्रकट दिन आहे. अरे वा, योगा योगाने आपण आलो. आज तारीख किती? तीन तीन नोव्हेंबर. अरे वा, आपण आता धुनीचं दर्शन नक्कीच घ्यायला पाहिजे. ठीक आहे, चल. तर मंडळी बघा आपण आता इथून आलो. इथे वरती आपण जाऊन पीरबाबांचं दर्शन घेतलं, तुम्ही महाप्रसाद पण घेऊ शकता. आणि आता आपण इथून असं तिकडे जाणार आहोत धुनीकडे.
गोरक्षनाथांनी जिथे धुनी प्रज्वलित केली आहे ती अजून तिथे चालू असते. इथून आपण हे बघा, इथून असं वरती जायचं, मी तुम्हाला दाखवीनच. आता इथे थोडा पाच दहा मिनिटं बसू, थोडा आराम करूया आणि जाऊया. आणि नेमका आज योगायोगाने आपल्याला गोरक्षनाथांचा आज प्रकट दिन आहे. योगायोगाने मला माहिती नव्हतं, आज गुरु गोरक्षनाथांचा प्रकट दिन आहे, माहिती आहे तुम्हाला? आज योगायोगाने आज प्रकट दिन आहे त्यांचा, तर त्यानुसार आपण जाऊन आता दर्शन घेणार आहोत, है की नाही? आपल्याला माहिती नव्हतं, मगाशी त्या काकी बोलल्या तेव्हा समजलं. ठीक आहे, चला मंडळी, आपण आता इथून जाऊन जायचं. मी दाखवतो तुम्हाला रस्ता कसा आहे ते, काय आहे ते तुम्ही बघा आणि व्यवस्थित नेक्स्ट टाइम आलात तर नक्की जाऊन धुनीचं दर्शन घ्या. जय गिरनारी, जय दातार. चला, हे बघा, आपण आता इथून दर्शन घेऊन आपण आता इथून जायचं वरती. आता पुढचा रस्ता बघा कसा आहे ते, खडतर वाट आहे. खडतर वाटेने आपला आता प्रवास सुरू होणार आहे, पाहू शकता. चला, जय गिरनारी, जय दातार. हे बघा, आपण इथून असे आलो ना तर वरती चढाल तर आपल्याला लेफ्ट साईडला जायचं आहे धुनीकडे, आणि सरळ गेलात तर तो घंटानाद पत्थर आहे ना, दगड, तिकडे जायचं आहे. लक्षात ठेवा, धुनीला जायचं असेल तर लेफ्ट मारायचा. आता पुढे गेल्यावर दाखवतो मी. चला. हां, तर मंडळी हे बघा, आपण आता इथपर्यंत असं आलो ना, इथून असे वरती चढलात तर इथे आलात की लक्ष द्या. हे बघा, इथे एक रस्ता जातो आणि इथे एक रस्ता जातो. इथे जर तुम्ही राईटने या रस्त्याने गेलात तर इथे तुम्हाला तो नगाऱ्याचा पत्थर भेटतो, म्हणजे दगडावर दगड आपटला की घंटासारखा आवाज येतो ना, तो या रस्त्याने जातो. आणि तुम्हाला धुनीकडे जायचं असेल तर तुम्ही या रस्त्याने जायचं. ते बघा, इथे वरती आलात ना तर इथे लाल कलरचा बाण दाखवला बघा.
इथे लिहिले, इथे लिहिले.
हा, आणि हे बघा, इथे या दगडावर पण लिहिलंय, जसं तुम्ही खालून याल ना तसं इथे पण लिहिलंय. राईट साईड जाल तर घंटानाद आवाज दगडाकडे आणि लेफ्ट साईडनी जाल तर धुनीकडे जाता येईल आपल्याला. तर आपण आता या साईडनी धुनीकडे चाललोय आणि इथून हा नगारेवाला पत्थर, पण आपल्याला दर्शन घ्यायचंय धुनीचं. चला, आदेश, जय गिरनारी, जय दातार. लक्षात ठेवा, इथून आपण असं आलो की. चला, आता आपण इथून पुढे जाऊया. रियांश आणि नरेंद्रभाई ते नाही येत आहेत, ते थांबतायत खाली. असे तुम्ही पुढे याल ना तर इथे तुम्हाला असे साईन बोर्ड म्हणजेच असे हे ॲरो केलेले आहेत, त्या रस्त्याने आपण सरळ चालत राहायचं. रस्ता काय चुकायची कुठे शाश्वती नाही आहे. हे बघा, इथे पुढे पुढे याल ना तर असं इथून आपल्याला असं वरती जायचं आहे. चला, असं इथून वरती चालत जायचं. हे बघा, आपल्याला इथून असं जाऊन त्या डोंगरातून ती बघा तिथे धुनी आहे, झेंडा दिसतोय, तिथपर्यंत जायचं आपल्याला. दोन डोंगर पार करायचे. चला, जय गिरनारी. हे बघा, रस्त्यात तुम्हाला असे ॲरो दिलेत, साईन ॲरो, त्यामुळे काय रस्ता चुकायचा प्रश्नच नाही. तर बघा तिकडे पुढे पण आहे. इथून असं आता आपण जाऊया. चला, क्लायमेट छान आहे, ऊन नाही आहे म्हणून बरं आहे, नाहीतर दमछाक झाली असती, दमछाक झाली असती.
આવવાનું નહીં ઉપર. હા, તો એટલે અમે લોકો, હા, તો નીચે બેસ ચાલતો. અમે લોકો અહીંયા કાઉન્ટિંગ અમે.
हे बघा, हे असे एरो आहेतच, त्यांच्या डायरेक्शनप्रमाणे आपण चालत राहायचं. हे बघा इथे असे आदेश. तर हे बघा महिला वर्ग पण येतोय. तर बाकीचे कोण आपले महिला वर्ग व्हिडिओ पाहत असतील तर तुम्ही पण येऊ शकता गोरक्षनाथ धुनी. अजून आपल्याला आता तिथून वरती चढत चढत तिकडे जायचं आहे. चला आदेश. इथून गिरनारचं दर्शन होतंय. हे बघा दिसतोय का बघा, थांबा कॅमेऱ्यामध्ये. हे बघा, हे जे टॉपला दिसतंय ना, हे बघा कुठे गेला आता बोट, हे जे दिसतंय ना ते गिरनार आहे आणि त्याच्या साईडला दिसतंय ते गुरु गोरक्षनाथ शिखर आहे. ते बघा आता कॅ कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही, ते बघा एकदम दिसतंय ना, दोन टोकं दिसतात ना ती, ते जय गिरनारी. आता आपल्याला इथून असं आहे बघा, आपल्याला इथून असं खालून उतरून जायचं आहे. तर मंडळी आपण आता पोचतोय, पाहू शकता समोर. तर बघा आता आपण पोचू तिकडे. जय गिरनारी, जय दातार. आता ही अशी आपल्याला दरी उतरून तिथून असं वरती तिकडे नवनाथ धुनीच्या इथे जायचं आहे. आदेश. आणि समोर दिसतंय ते आपले दत्त शिखर. हे बघा, हे दिसतंय ना तुम्हाला ते जैन मंदिर, व्हाईटवाला दिसतंय ना ते जैन मंदिर, आणि तिथून पुढे दत्त शिखर. आता तिथे ढग आहेत म्हणून दिसत नाही, बाकी आता जाऊ आपण. आता इथून मागून भक्तगण येत आहेत, इथून आपण असं जाऊया. हे बघा आपल्याला इथून जायचं आहे. खालचा नजारा बघा, आपण तिकडे होतो ते Datar parvat, ती दर्गा आहे ना ती तिकडे होती. ते बघा आपण आता पूर्ण डोंगराला राऊंड मारून इथून असं आपल्याला वरती जायचं आहे. ते बघा ते टोक दिसतंय तिकडे. आदेश. जय गिरनारी, जय दातार. हा, वरती तो आपल्याला झेंडा दिसतोय आणि तिथून आपल्याला असं आता दोरीच्या साह्याने वरती जायचं आहे. खूप असे आम्ही चालताना आम्हाला असे भरपूर स्पॉट लागले खडतर, पण आम्ही ते आम्हाला शूट करता आले नाहीत. पण आपण आता असं वरती जाऊया. चला जय दातार. आ, आदेश. जय गिरनारी, जय दातार, जय नवनाथ. आपण आता पोचलोय धुनीजवळ. हे बघा अलख निरंजन. ही अखंड नवनाथ धुनी. असं म्हणतात की नवनाथ अजून अदृश्य स्वरूपात येऊन इथे धुनी प्रज्वलित करतात. आपण त्याचं दर्शन घेतोय. हे आपलं भाग्यच आहे. या ठिकाणी येणं म्हणजेच आपली कुठे थोडीफार पुण्याई असेल ती आपल्या कामी येते, किंवा आपल्या आईवडिलांची पुण्याई असेल की आपल्या देवाच्या ठिकाणी आपल्याला यायला मिळते.
धर धर धर.
एका बाजू एका बाजूला गिरनार आहे, गिरनारच्या कडेला आहे. तुम्हाला एक हे छोटस हे आश्रम दिसतोय म्हटलं होतं नाही, तिथं आलो आम्ही. नाही काय नाही, पण अखंड.
आदेश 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 आदेश. बोला ना.
हो, पुढे चला महाराज.
आपण आता नवनाथ धुनीचं दर्शन घेतलं, एकदम वरती टोकाला आलोय. तुम्हाला आजूबाजूचा नजारा दाखवतो. आदेश. अ, तर मंडळी, आपण आता पवित्र ठिकाणी पोचलोय. आपण आता नवनाथ धुनीचं दर्शन घेतलं. अशा ठिकाणी यायचं म्हणजे खूप मोठं भाग्य लागतं. आपलं पुण्य असेल किंवा आपल्या आईवडिलांचं पुण्य असेल तर आपण अशा देवाच्या ठिकाणी येतो. काही लोक बोलतात तिकडे जाऊन काय मिळतं, पण इकडे आल्यावर तुम्हाला खरं कळतं की आनंद काय असतो ते, श्रद्धा काय असते ते, भक्ती काय असते ते तुम्हाला इथे आल्यावर समजतं. ठीक आहे, बाकी आता तुम्ही पण दर्शन घेतलं असेल व्हिडिओच्या माध्यमातून. या धुनीपर्यंत, नवनाथ धुनीपर्यंत कसं यायचं ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि दातार पर्वताची सुद्धा संपूर्ण माहिती दिलेली आहे. चला तर मग मंडळी, हा माझा व्हिडिओ मी इथे थांबवतो. हा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी.